श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जी व्यक्ती गीतेत सांगितलेल्या गोष्टी आपल्या जीवनात अंमलात आणते ती निसंशयपणे आपल्या कार्यात यशस्वी होते. गीता माणसासाठी मार्गदर्शक म्हणून काम करते. श्री भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ आहे. खुद्द भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुनाला गीतेची शिकवण दिली होती. ज्या व्यक्तीचे मन अशांत आहे किंवा सर्व बाजूंनी अपयश आणि निराशेचा सामना करत आहे, अशा व्यक्तीला श्रीमद भगवद्गीता वाचण्याचा सल्ला दिला जातो. जी व्यक्ती गीतेत सांगितलेल्या गोष्टी आपल्या जीवनात अंमलात आणते ती निसंशयपणे आपल्या कार्यात यशस्वी होते. गीता माणसासाठी मार्गदर्शक म्हणून काम करते. गीतेचे नियम पठण केल्याने माणसाचे मन नियंत्रणात राहते. अशा परिस्थितीत गीतेच्या काही शिकवणी आहेत ज्या चंचल मन शांत ठेवण्यास मदत करतात. काय आहेत गीतेच्या या शिकवणी? गीतेच्या शिकवणीद्वारे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला भाग्यही साथ देते. माणूस नशिबापेक्षा कर्माच्या जोरावर अधिक मिळवू शकतो. अशा परिस्थितीत माणसाने केवळ नशिबावर अवलंबून राहू नये. त्याच्या प्रयत्नानुसार त्याने आपले काम करत राहिले पाहिजे. माणसाचे नशीब कमकुवत असले तरी तो त्याच्या कृतीने सर्व काही सुधारू शकतो. गीतेच्या शिकवणीत सांगितले आहे की जर एखाद्याचे मन अस्वस्थ असेल किंवा त्याचे मन भय आणि चिंतांनी भरलेले असेल तर त्याने भगवंताचा आश्रय घ्यावा. जो मनुष्य सर्व काही सोडून देवाचा आश्रय घेतो त्याला कोणत्याही प्रकारची भीती किंवा चिंता नसते. भगवंताचा आश्रय घेतल्याने मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात. श्रीमद भागवत गीतेमध्ये सांगितले आहे की मनुष्याने आसक्तीपासून दूर राहावे. आसक्तीमध्ये अडकलेली व्यक्ती नेहमी काळजी आणि भीतीने त्रस्त असते. आसक्तीमुळे माणूस कोणत्याही विषयाच्या आसक्तीत अडकतो. असेही म्हटले गेले आहे की आसक्ती माणसामध्ये लैंगिक इच्छा जागृत करते आणि यामुळे राग देखील वाढतो. म्हणूनच माणसाने आसक्तीच्या जाळ्यात अडकू नये असे त्यांनी म्हटले आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की माणसाने नेहमी बुद्धीने आणि विवेकाने वागले पाहिजे. जो व्यक्ती बुद्धिमत्तेला आणि विवेकाला प्राधान्य देत नाही तो नेहमीच त्रस्त राहतो. तो नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टींबद्दल चिंतेत असतो. माणसाने विवेकाने काम केले तर त्याने मन नेहमी शांत राहते. श्रीमद भागवत गीतेनुसार जो व्यक्ती केवळ आपल्या कामावर लक्ष केंद्रित करतो त्याला कधीही अपयशाची भीती वाटत नाही. अशा परिस्थितीत व्यक्तीने परिणामांचा विचार न करता कधीही काम करू नये. परिणामांचा विचार न करता केलेल्या कामामुळे व्यक्तीमध्ये चिंता आणि भीती निर्माण होते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.